श्री स्वामी समर्थ. तर आज आहे गुरुवार आणि गुरुवारी अशी सुंदर दारामध्ये रांगोळी काढलेली सिंपल आणि श्रियाल मला त्रास देत होता त्यामुळे फळी लावलेली. तर पुढे बघाच तुम्ही श्रियालची मस्ती. साफसफाई वगैरे झाली माझी, त्यानंतर आज देवघर क्लीन करायला घेते. ऐस पडला पडला पडला. तर हा बघा, हा श्रियालचा असं मध्ये मध्ये असते. तेलाची बॉटल माझी टाकली तिकडे, हँगर आणि अख्खा दिवस मस्ती, बाकी काही नाही. बाकी काही नाही. तर घेते क्लीन करून घेते मस्त साफ. इथे मी अशी आहे. आज छान जायचे बाहेर ॲक्च्युली, तर बाहेर चाललो आहे, पण त्या अगोदर देव्हारा वगैरे क्लीन करते, कारण का उद्या आहे वैभवलक्ष्मीचं व्रत, आज करून घेते. सकाळी सकाळी लवकरच श्रियालसुद्धा मागणं उठलं आहे माझ्या. श्रावणी आत्ताच स्कूलला गेली, रांगोळी काढली त्यानंतर मी, आणि असा दिवस सुरू झालेला आहे. तर श्री स्वामी समर्थ सर्वांना नमस्कार. क्रिएटिव्ह सुवर्ण ह्या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आणि आज आहे गुरुवार, आज तुम्हाला हे स्वामींचं दर्शनाचा दिवस तुमचा खूप छान आनंदात आणि मजेत जाऊ आणि तुमच्यावर सदैव स्वामी महाराजांची कृपा हो ही स्वामी चरणी प्रार्थना. ब्लॉग स्टार्ट केलेला आहे, चाललो आहे बाहेर आम्ही. आणि बाहेर जायच्या अगोदर पहिले देवारा क्लीन करते, थोडीशी घरातली कामं करते, काहीतरी पोटासाठी सुद्धा करते आणि मग आम्ही जाऊ. तर जाईल दाखवेल. ऑब्वियस तुमचा म्हणजे खरेदीचा मेन जो ठिकाण आहे तो म्हणजे कल्याण. डोंबिवलीवरनं मी त्या दिवशी खरेदी केली, तुम्हाला दाखवलं. मला एवढं आवडत नाही. कल्याणला चाललो आहे आणि तिथे मेन म्हणजे फुलं फुलं एक फूल नाही घरात, फुलं आणायची आहेत. त्याचबरोबर थोडंसं आता महालक्ष्मी येतात त्यांचं, आणि परत महालक्ष्मींच्या महालक्ष्मीच्या अगोदर येते आम्ही दरवर्षी करतो ते म्हणजे खंडोबाचं. त्याबद्दल तुम्हाला माहिती सांगेलच मी. तर प्रत्येकाने आपल्या कुलदेवताचं करायला पाहिजे. आमचं माझं ना मार्गशीर्ष महिना म्हणजे खंडोबासाठी असतो, महालक्ष्मीसाठी असतोच, पण सगळ्यात अगोदर खंडोबाचं, कारण का पहिल्याच दिवशी खंडोबाची पूजा स्थापना होते. तर आमच्या घरी होते. क्लीन करते आणि माहिती देते, कारण का श्रियाल उठले, त्याला अगोदर खाऊन खाऊन झालं आहे त्याचं, त्यांनी भरवलं आहे, आता तो झोपणार, तर त्याला झोपायला घालते आणि मग मी बोलते. आवाज येतोय ना माझा? संसार संसार सगळा करून टाकतो तो. चला हे बघ, हे काय आहे पण मला हे समजत नाही, हे काय. तर छान अशी बाप्पाची पूजा झालेली आहे, मस्त वस्त्र व घातल्यात, आसन छान अंथरले. आज मी रेड कलरचं आसन खाली फर्स्ट टाईम अंथरले, मध्ये पिंक आहे तो पण रेडलाच मॅच झालेला आहे, आणि वर व्हाईट आणि येलो, तर लुक छान वाटते बघायला गेल्यावर. आणि स्वामींना असं टिटा वगैरे जे काही मी पूजा करते ना तशी केलेली. छान वाटते. फूल एकसुद्धा नाही आहे, पण वस्त्र वगैरे घातल्यात ना त्याच्यामुळे फुलांची अशी गरजच लागत नाही आहे. आणि स्वामी इथे बघा किती सुंदर दिसत आहेत. त्यानंतर इथे ना आपल्या कृष्ण बाप्पाला जवळनं तुम्हाला दाखवते. तर त्याच्या कानामध्ये बघा, तर श्रावणी छोटी होती ना तेव्हा तिला मी हे कानातले घेतलेले आणि तिने घातलेच नाही. आणि असे दोन तीन जोड आहेत आणि एक एक सिंगल सिंगलसुद्धा आहे, कारण का तिने बरेच कानातले टाकलेले आहेत, त्यामुळे असे सिंगल सिंगल आहेत. तर देवघर क्लीन झाले आणि इथे मी आता किचनमध्ये बनवते. आम्हाला एकच पटकन निघायचे, आता उशीर झाले आणि एकच पटकन व्हेज पुलाव बिर्याणी काही नाही <laughs> पुलाव नाही, मटार पुलावसारखं बनवते सिम्पल. आणि श्रियालने एवढा त्रास दिलेला, खरंच मी सांगून फायदा नाही. आणि मी काय काय केले दाखवते. हा बघा श्रियाल, काय चाललंय तुझी मस्ती, उगाचच रडायचं. ह्याच्या आंघोळ वगैरे करून दिले. इथे मी एकच कांदा चिरलाय आणि इथे तेजपत्ता छोटा घेतलाय. फ्रेश गरम मसाला, जो बिर्याणी मसाला मी अजून बनवलेला नाही तो बनवायचा आहे मला. तर मी फ्रेश आता कुटून घेतलं, पुदिना कोथिंबीर वगैरे मिरची वगैरे घालून हे. आणि त्याच्यामध्ये काही गरम मसाले आहेत ते मी तुम्हाला दाखवेल बनवेल तेव्हा. इथे तांदूळ मी भिजत घातलेला आहे आणि नंतर थोडासा फ्लावर होता आणि मटर, आणि इथे मी तेल घातलेलं आहे. हे बघा पप्पा आले त्याचे आणि मी पटकन पुलाव घालून घेते. सिम्पल इझी आपला पुलाव बनवतो तसा पुलाव. आणि हे बघा आनंद आनंद, हे बघा पसारा बघा, आनंद पोटात माझ्या मायेना मायेना, आनंद पोटात माझ्या मायेना, श्रियालचा बापूस घरी आला रे आला रे, श्रियालचा आनंद बाबा नाचो नाच मेरी बुलबुल. बघा ह्याला बोलतात नखरा, उलटा गॉगल ना श्रियाल. काय शौक असतात लहान लहान मुलांचे. इथे मी सुंदर असा मटर पुलाव बनवले आणि याच्यात मी हळद आणि मसाला घातलेला नाही, फक्त गरम जो मसाला पिसलेला तो घातलेला आहे, त्यामुळे त्याचा कलर असा आहे. आणि स्मेल स्मेल सुगंध सुटलेला आहे घरामध्ये पुलावचा. आम्ही जेवून घेतो पटापट, पापड आणि लोणचं, बस काही नाही, घाई आहे जायची, त्यामुळे साधं सिंपल जेवण. तर आता जेवण वगैरे आमचं झालं आहे आणि आता आम्ही निघालो आहे जायला कल्याणला. तर दोन तीन कामं आहेत ती करायची आहेत आणि त्याचबरोबर थोडंसं काय मिळालं. आता लेट झाले, मला असं वाटलेलं सकाळी लवकर जाऊ, म्हणजे लवकर म्हणजे दहा अकरा दहा नाही तर अकरा बाराला जाऊ, तर थोडी फुलं मिळते. आता फुलं मिळायची शक्यता फार कमी आहे. इथेच आम्हाला वाजलेलं आहे दीड, दीड वाजले, दाखवते तुम्हाला, दाखवते दाखवते मला दीड वाजले. आणि आता दीड वाजता आम्ही निघतोय बोलल्यावर फुलांची अपेक्षा कमी ठेवायची. मिळतील थोडीफार फुलं, ती पूजेसाठी घेऊन येणार मी. पण खरं तर फुलं वगैरे मिळाली असती तर बरं झालं असतं जास्तीची, कारण का परत परत तेवढ्या लांब कोण जाणार. आणि डोंबिवलीवरनं फुलं घेणं म्हणजे ही अशी फुलं, खोटी फुलं वाहिलेली परवडतात मला. तर चला आम्ही आता निघालो आहे. हे श्रा श्रियाला घेऊन खाली गेलं. श्रावणीचा क्लास आहे, ती क्लासला जाईल. चल आवरले मी. जेवलेली भांडी दोन तीन आहेत डिश, त्याच्या अगोदर भांडी घासून घेतली आणि इथलं जे आहे काढलेलं आहे धुतले मस्तपैकी. आणि आता ती आल्यावर मी फ्रीजवर टी व्हीवर कवर लावणार. तर असं आहे, निघतो. बघा काय बाजारामध्ये तुम्हाला काय म्हणजे काय घेणार मी काय नाही, जे दिसेल ते आता गुरुवारसाठी, त्याचबरोबर खंडोबाच्या पूजेसाठी जे काही साहित्य मला दिसलं ते घेईल. नवीन काय वेगळं असेल तर घेईल, नाही तर माहीत नाही. चला श्रियाल काय तू हात लाव, हात लाव, हात लाव, घाबरतो तो.
तर कल्याणला आम्ही दोन तीन कामं करण्यासाठी आलेलो. आई पण होती बरोबर. आणि अचानक मला येता येता पार नाक्यावर इथे म्हणजे मार्केटमध्येच स्वामींचं मठ केंद्र दिसलं. तर कोणाला माहीत नसेल तर जरूर नवीन झालेलं आहे केंद्र दिंडोरी प्रणित, तिथे सगळं मिळतं. आणि मला तिथे एक गोष्ट घ्यायची होती, पण ती त्यांनी स्टॉल लावला नव्हता म्हणून नाही मिळाली. आणि थोडं पुढे आल्यावर आत्रे हॉलच्या इथे मला हे दगडाचा खलबत्ता दिसला. खलबत्ता मला माहीत नाही आता काय बोलतात, तर ते दिसलं मला दगडाचं. तर मला खूप दिवसांपासून घ्यायचं होतं आणि अचानक ते दिसलं, तर मी यांना बोलली प्लीज घ्या, तर ह्यांनी घेतलं ते आणि सुंदर मिळालं. तर अशा प्रकारे खलबत्ता वगैरे जे काही खरेदी करायची ती आम्ही केली, भरपूर सारी केलेली. तर आईची जास्त खरेदी होती, तिला घरी सोडलं आम्ही आणि त्यानंतर मी माझ्या घरी आली.
फायनली घरी आलोय. आणि घरी आल्यावर पहिले मी काय केलं माहिती आहे का, आम्ही वडापाव आणलेले येताना वडापाव खाल्ले, श्रियालनी सुद्धा खाल्ला, लागलेली एक तर. आणि थोडक्यात तुम्हाला काय सामान आणले तर दाखव. हा बोका पुन्हा आला ओरडायला. थोडक्यात काय सामान आणले ते दाखवते. ओट्यावर इथे ना माझी घासलेली भांडी आहे, ती मला ट्रॉलीमध्ये टाकायची आहेत. तर मी दुपारी घाईघाईमध्ये इथे ठेवली भांडी, अर्धी भांडी घासली, अर्धी जेवलेली भांडी तशीच राहिली. तर अशीच गेलेलो. आता आलंय, सात वाजून गेल्यात, दिवाबत्ती लावायची आहे. पहिले खरंच भूक लागलेली म्हणून पहिले खाऊन घेतलं आणि यांनी हातपाय धुवून. ओ तुम्ही दिवा लावला? मग लावा ना दिवा. मी आता आंघोळ करेल तेव्हाच नंतर दिवा पाया पडते. तर आता आम्ही आलोय आणि तो बघ श्रियाल पण आलाय. श्रियाल आपण काय काय घेतलं? काय रे देवा, काय हाय का नाही अंगात पायात काय जीव बीव. थोडक्यात दाखवते काय घेतलं ते. तर थोडक्यात दाखवते काय काय घेतले. माझा पसारा पण आहे, मला आवरायचं पण आहे सगळं, दाखवते मी. बघा हा
दगडाचा खलबत्ता घेतला. आता ह्याला काय बोलतात ॲक्च्युली मला माहीत नाही, पण याला हा मी खास घेण्यासाठी केळंबा देवीला गेलेलो ना, तिकडच्या पूर्ण रस्त्यावर, आता अलिबाग साईडला त्या रोडला, म्हणजे अलिबाग पेनच्या साईडला आपल्याला मिळतात बघायला, पण मी खास मी केळंबा देवीला हे घेण्यासाठी गेलेलो आहे. अजून मला दिवा पण घ्यायचा, दिवा आणि छोटं छोटं पाटा व वगैरे घ्यायचं आहे. तर मेन मला हे दिसलं, मी ह्यांना बोलली घ्या प्लीज, ह्यांनी घेतलं. मग हे खूप दिवसांपासून घ्यायचं होतं आणि आता बघा काल पर त्या दिवशी असतं माझ्याकडे, तर ह्याच्यामध्येच मी चटणी वगैरे कुटून कुटून बनवली असती आणि स्पेशली मी असं काही वेगळं बनवण्यासाठी हा घेतलेला आहे आणि खूप दिवसांपासून मला घ्यायचं आहे. आणि जेव्हा आता हा घेतला, आता मला काय घ्यायचं आहे, छोटा जाता घ्यायचा आहे दगडाचा, त्यानंतर दिवा घ्यायचा आहे आणि चूल कसली मिळाली ती घ्यायची, एवढंच. आणि पाटा वरवंटा छोटं छोटं, म्हणजे एवढं छोट्या साईजमध्ये असं छोटं छोटं घ्यायचं आहे, तर ते घ्यायचं आहे. तर ते मला दिसलं तर मी घेईल, कारण का ते मी पुण्या साईडला आहे बघितलं ते, तर कधी गेलो त्या साईडला तर मी घेईल. वस्त्र शिवण्यासाठी कापड घेतलं, तर हे कापड मोठेच आहेत, वस्त्र म्हणजे मोठे नाही शिवायचे आहेत, पण हे कापड मोठे आहेत तर मी घेतल्यात. काय शिवायचं ते बघायला, याच्यामध्ये वस्त्र शिवायचं, ब्लाऊज शिवायचं का काय शिवायचं, कारण का हकोबाचं मी तुम्हाला बोलली ना हकोबाचं, तर हां हा मला पन्नास रुपयाला मिळाला कापड, छान आहे. त्यानंतर ही लेस घेतली, चाळीस रुपयाला मिळाली मीटर, ही घेतली. ही लेससुद्धा मी दोन मीटर चाळीस रुपयाची घेतली. त्याचबरोबर मी हा एक कापड घेतला देवीला वस्त्र शिवण्यासाठीच, आणि हे एक एक मीटर आहेत. हा पन्नास रुपये मीटर, हा पन्नास रुपये मीटर ऑरेंज कलरचा आणि हा पन्नास रुपये मीटर पिंक कलरचा. तर हे मी घेतलेलं आहे. ह्याचे मी वस्त्र शिवणार आहे. आता कसे शिवणार, कधी शिवणार, काय शिवणार ते माझं माझं मला माहीत कधी शिवणार ते. हे घेतले. त्यानंतर मी तुम्हाला भांड्यांच्या दुकानामध्ये जिथे कुत्रा दाखवला तिथनं मी हे मला खूप दिवसांपासून माझ्याकडे प्लास्टिकचं आहे, पण हे बोलले प्लास्टिकचं वापरू नको, त्यामुळे मी स्टीलच्या प्लास्टिकच्या ताटामध्ये कापवतं. हे ओरडायला लागले मला बघितल्यावर एकदा, मग मी बंद करून टाकलं ते कट करणं. आणि सगळ्यात अगोदर मी ओट्यावरच पहिले करायची, पण नंतर नंतर मी ओट्यावर कट करणं बंद केलं. मग प्लास्टिकचं जे होतं ते घेतलेलं, त्याच्यावर पण यांना पटत नव्हतं, चांगलं नसतं ॲक्च्युली प्लॅ प्लास्टिकच्या ह्याच्यावर. मग मी स्टीलच्या डिशमध्ये मोठ्या माझ्या कांदा वगैरे कट करायची स्टीलच्या, तर ते हे घेतलं. हा झारा मला आवडला तिथे, आणि माझ्याकडे असे दोन झारे आहेत, पण <clears throat> मला आवडला म्हणून मी घेतला हा. पाहिजे मला वांदे होतात कधी कधी. काय आला मारला, हा आता थांब तुला देते.
तो माऊ कसं करतो तो?
तर हा घेतला एक मिक्सरचा भांडा मी एक्स्ट्रा आपल्याला पाहिजे काय काय करतो ते म्हणून. आणि त्याचबरोबर इथे मी फुलं घेतली. तर मी तुम्हाला फुलांचा भाव काय सांगू किती होता आणि मग मी एवढी घेतली, तर त्याचा भाव सांगते तुम्हाला आज फुलांचा काय होता. ही फुलं आम्ही दुपारी दोन वाजता खरेदी केल्यात आणि तेव्हापासून फ्रीज मी रिक्षामध्येच पडल्यात. चांगली आम्ही बघून घेतली फुलं जास्त दिवस. आता फ्रीजमध्ये टाकते मी. ही फुलं वीस रुपये किलो आणि
आज फुलांचा भाव वीस आणि चाळीस रुपये किलो होता. तर वीस रुपये किलो, चाळीस रुपये किलो गोंड्याचा हा. गुलाब मला पन्नास रुपये अर्धा किलो घेतले आणि ही शंभर रुपये किलो आहे. मी अर्धा किलो आणली शेवंती. त्याचबरोबर वेण्यांचं पॅकेट घेतला एक. कितीला घेतला ह्यांनी घेतला हा पॅकेट, तो दि एकशे वीस बोलत होता, हे सत्तर रुपये बोलत होते, त्यांचं चाललेलं. त्यानंतर ना ही खायची पानं आमची मावशीकडे सुद्धा गेलेली मी, मी तिथे शूट नाही केलं. तर आम्ही झाडावर ना खायचे पानं तिथे तोडत बसलेलो आहे बघा. हे ह्यांनी घेतली, तर ह्या ते बोलले धुवून घेतं बरं, घरी गेल्यावर धुवेल, उद्या मला शुक्रवारी पूजा आहे, त्यासाठी मी गुलाब वगैरे घेतले. तर हे वेण्या टिकतील, भरपूर दिवस राहतील, मी ठेवून देईल अशाच फ्रीजमध्ये राहतील त्या, त्यामुळे वेण्यांचा वापर मी नंतर करणार आहे. तर हे एवढंच घेतलं, बाकी काही नाही घेतलं. हे आपलं एवढं छान असं फुलं वीस रुपये, तीस रुपये, चाळीस रुपये किलो आहेत आता, आणि मार्गशीर्ष लागला का सगळं महाग होणार. तर छान अशी सगळी खरेदी, पसारा आहे, छान अशी सगळी खरेदी ठेवून देते. फुलं जराशी गरम लागतात, ऊब लागते त्यांना, असं गरम लागतात फुलं हात लावल्यावर, ठेवून देते. आणि मिक्सरचा भांडा पहिले मी मिक्सरच्या माझ्या मिक्सरला लावून बघते व्यवस्थित होतो का नाही, तर मग चेंज करेल तो, हरकत नाही. पण मला ठेवून देईल, मी त्याला फोन करेल का असा प्रॉब्लेम आहे, तो बोलेल घेऊन या पाहिजे तेव्हा. कारण का ह्या समयासुद्धा मी त्यांच्याकडनंच घेतलेल्या आहेत. ह्या समया वगैरे सगळं घासण्यासाठी काढून ठेवलं. आता पितळेची भांडी अजून माझी घासायची आहेत, तर बरं आता मार्गशीर्ष येतोच म्हणजे पहिलं, तर तेव्हा घासेल. आता मी पहिले आवरते, दिवाबत्ती करते आणि मग तुमच्याशी भेटते, बोलते. चला. तर अशा प्रकारे ह्यांनी दिवा वगैरे लावला आहे आणि मी आता सगळी माझी घरातली कामं आवरली. त्यानंतर ते न्हाऊ वगैरे केलं, त्यानंतर तुमच्या बोलते श्रियालासुद्धा न्हाऊ घातला आणि तो झोपला आता. आणि मी तुम्हाला भांड्यांचं दुकान दाखवलं ना, तर त्या भांड्यांच्या दुकानामध्ये आता खूप महाग झालेले आहे. मी तुम्हाला अगोदर माझा मार्च एप्रिल महिन्यातला ब्लॉग असेल बहुतेक, तेव्हा मी समया घेतलेल्या, तिथनं समया मी खरंच मी खरंच आज मी विचार करत होती मगाशी आली त्यानंतर समयांकडे बघून का खरं मी बरं झालं ह्या चौतीसशे रुपयाच्या म्हणजे तीन हजार चारशे रुपयाच्या मी सगळ्यात मोठी साईज म्हणजे मोठी साईज बऱ्यापैकी मोठी साईज आणि हेवी अशा समया मला तिथे मिळाल्या तीन हजार, ज्या समया तीन हजार चारशे रुपयाला, ज्या समया कल्याणच्या मार्केटमध्ये सुद्धा साडेपाच हजाराला आहेत, त्या समया मी तिथनं घेतलेल्या तीन हजार चारशेला त्यांनी दिल्या. म्हणजे त्या तीन हजार एक समई सतराशे रुपयाची वगैरे होती, नाही एकोणीसशे रुपयाची एक समई होती आणि मग त्याने आम्हाला सतराशेला दिली. आणि त्याच्याचमधली छोटी साईज थोडी होती ती पंधराशे रुपयाची एक होती. तर अशा मिळून आम्ही म्हणजे सतराशेपर्यंत त्यांनी दिले. तो कधीच कमी करत नाही. आणि आतासुद्धा त्यांनी दुकान मोठं केलेलं आहे आणि दुकान मोठं केलं आहे, पण त्या एक रुपये ते म्हणजे पैसे आता त्यांनी फिक्स लावलेले आहेत. तर मी आता तुम्हाला सांगू शकत नाही का तिथे स्वस्त मिळतं. हे गजलक्ष्मी आहे ना, गजांतक लक्ष्मी, ते सुद्धा मी तिथनं घेतलेले. अवघे म्हणजे पाचशे एक रुपयामध्ये मला खूप खूप स्वस्त मिळायचं. म्हणजे बहुतेक सामान माझा देवाचा बराचसा सामान तिथनंच माझा आहे. म्हणजे मी तुम्हाला देवाचं माझं कलेक्शन दाखवेल किती सग खूप सारा आहे माझ्याकडे, तो मी तिथनंच घेतलेला आहे. कारण का जवळ आम्हाला कल्याणच आहे,
डोंबिवलीपेक्षा कल्याणला स्वस्त, पण आता मी बोलेल कल्याणपेक्षा तुम्ही ना आपलं मुंबईला भुलेश्वर भुलेश्वरला जा, कारण कारण की मी भुलेश्वरला जाऊन आली ना, अगदी म्हणजे देवाचं जे काही आपल्याला पाहिजे मूर्त्यांपासून तर देवांच्या भांड्यांपासून सगळं सगळं खूप स्वस्त आणि आपण तिथे बार्गेनिंग करू शकतो, कारण का तिथे ते कमी करतात, बऱ्यापैकी कमी करतात. मी सुद्धा तिथनं आता गणपतीच्या खरेदीमध्ये सामान बघितलं ना तर खूप कमी. आणि मी तर सांगेल तुम्ही मूर्त्या बघायच्या असतील ना देवांच्या मूर्त्या तर तिकडेच जा, एक से बडकट एक मूर्ती तुम्हाला तिथे, म्हणजे अशी ना बाजूबाजूला दुकानं आहेत आणि तुम्ही पूर्ण मार्केट बघाल ना सगळीकडे तुम्हाला देवांचं सामान, मूर्त्या, म्हणजे एवढं सामान घेतलं जातं देवांचं आणि एवढी लोकं पूजा करतात, त्याचमुळे तर एवढी तिकडं दुकानं आहेत भुलेश्वरला. तर जे कोणी पूजा करत नाही असतात दुसऱ्यांना त्यां त्यांच्यासाठी स्पेशली खरंच मी जाईल तिथे आणि ब्लॉग बनवेल. एवढं सामान देवांचं आणि एवढ्या मूर्त्या आणि एवढं म्हणजे मीच हे झालेली का एव आपल्या एवढं म्हणजे आता काय मुंबई लांब नाही आणि आपण म्हणजे एकदा तरी जा मी सांगेल, कारण का तिकडे खूप स्वस्त मिळतं. तुम्हाला जर मूर्त्या घ्यायच्या असतील ना नवीन तुमचं घरासाठी किंवा कशासाठी तुम्हाला नवीन मूर्त्या घ्यायच्या असतील ना, तुम्ही भुलेश्वरला एकदा जाऊन या. तिकडे मूर्त्या वगैरे खूप स्व कमी प्राईजमध्ये आणि त्यांची आकृती वगैरे सुंदर, म्हणजे बघण्यासारखी एकदम एक म्हणजे आपण कसं मूर्तीमध्ये डोळे, नाक वगैरे असे शार्प बघतो, तसं तिथे तुम्हाला म्हणजे एक एक नाही तर हजारो क्वालिटी बघायला मिळेल एकच. आता कृष्ण बाप्पाच्या मूर्त्यांमध्ये मी एवढे वेगवेगळे प्रकार बघितले ना जे मी कधी बघितलेच नव्हते, मी एवढे प्रकार बघ. एक सांगेल का ज्यांना कोणाला मूर्त्या घ्यायच्या असतील तर देवांची भांडी, देवांचं काही साहित्य किंवा आपल्या घरासाठी लागणारं साहित्य तर तिकडे तुम्ही एकदा तरी जा असं सांगेल. आता हा काय मी व्हिडिओ सांगत नाही मी, पण तुम्हाला जर घ्यायचे असतील तर बघा, मला पर मला वाटलं ना काही ते मिळतं चांगलं तर मी सांगितलं तुम्हाला, कारण का जर आपण कसं आपल्याला एक अनुभव येतो का इथे छान मिळतं, इथे स्व मला जिथे स्वस्त मिळालं तिथे मी तुम्हाला नेहमीच सांगेल इथे स्वस्त मिळतं. आणि फुलांचं बोलाल तर फुलं आज ना खरंच म्हणजे वीस रुपये तीस रुपये तुम्ही बघितली का, मी इथनं डोंबिवलीला ना एवढीशी फुलं एवढंसं हार तर मी आणणं बंद केले अक्षरशः. आम्ही स्वामींना हार, मी त्यासाठी हा सामान वगैरे आणून स्वामींसाठी वेगळा हार बनवला, कारण का हाराची कधी गरजच भासू नये म्हणून आम्ही मी हार आमच्या बाजूलाच मिळतात तरी मी हाणत नाही, कारण का उगाचच ना जास्तच किंमत घेतात. आणि मला हार जो मला असा राऊंड शेपमध्ये स्वामींना हार घालायला आवडतं, तर ते वेगळंच असं लटकन असतं, तर मग ते मी टायवाला हार बोलते त्याला, आणि मला तो आवडतच नाही. आणि कधी नाईलाजाने मला हार पाहिजेच असेल तर मी बनवून घेते का मला राऊंडमध्ये हार बनवून दे, आमच्याकडे हारवाला आहे त्याच्याकडनं. तर एवढी स्वस्त फुलं आहेत हल्ली, खूप स्वस्त, म्हणजे.
त्यातल्या त्यात जास्त महाग होता तो मोगरा होता, बाकी काही मला महाग वाटलं नाही. मी आणि मला एवढं काय हे नव्हतं, तर अजून गुरुवारला वेळ आहे, पण आपल्या खंडोबाचा येतोय पूजा, त्यामुळे मग मी फुलं वगैरे भरपूर घेतली, कारण का आता लगेच काय जाणं होणार नाही, मग गेलेलो तर घेतली. आणि अवघे आम्ही शंभर दोनशे रुपयाची फुलं घेतली. एवढी सगळी फुलं तुम्ही बघितली ना, तर फुलं चाळीस हां शंभर रुपयाची फुलं होती, अडीच तीन किलो फुलं शंभर रुपयाच्या आतमध्ये आलेली. आणि वेण्या ह्यांनी कितीच्या घेतल्या माहीत नाही, सत्तर रुपयाच्या घेतल्या का ऐंशी रुपयाच्या त्या वेण्या आणि गुलाब, असं म्हणजे शंभर दोनशे रुपयाच्या आतमध्ये एवढी सगळी फुलं आमची आलेली. तर म्हणजे म्हणूनच मी कल्याणला जाते. आणि ही फुलं एक दिवसात नाही संपणार आहेत. आज आपण म मला एक समजत नाही, जर आपण देवासाठी म्हणजे आपण आपल्याला जर होत असेल, जमत असेल तर देवासाठी का खर्च करू नये. माणूस कोणतीही गोष्ट घेताना देवाची खूप विचार करतो, पण एकदा तुम्ही मच्छी मार्केटमध्ये गेलात किंवा कोणत्याही हॉटेलमध्ये गेलात तेव्हा मच्छी का स्वस्त मिळत नाही किंवा हॉटेलमध्ये काही बिल कमी येत नाही, तेव्हा तुम्ही विचार करता का? मग मी मला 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 हेच आवडत नाही का कोणाला देताना किंवा कोणाला म्हणजे काय देवासाठी घेताना किंवा कोणाला आपल्याला गरज असेल त्यांना देताना आपण खूप विचार करतो. तर आपण नॉनव्हेज खरेदी करताना किंवा हॉटेलमध्ये बिल भरताना विचार करत नाही ना, तर आणि काय देवाचं करायचं म्हणून हसतात, म्हणून मला त्या गोष्टीचं वाईट वाटतं, खूप खूप मनाला लागून जाते ती गोष्ट. तर जसं आपण आपल्याला कपडे घेतो, आपल्याला खर्च करतो, तसं आपल्याला शक्य होईल तसं, म्हणजे असं नाही का आपल्या आवाक्याच्या बाहेर जाऊन काहीतरी करावं असं नाही, आपल्याला होईल तेवढं शक्य. भलेही मला मला जर वाटत नसेल ना तर मी काही गोष्टी घेतसुद्धा नाही. असं नाही का मी उगाचच उगाचच जबरदस्तीचा खर्च करते, नाही, मला आवडत नाही, मला महाग वाटत ती गोष्ट मी घेत नाही. मी म्हणूनच तर मी डोंबिवलीवरनं कधी फुलं जास्त घ्यायला जात नाही. थोडक्यात थोडकी एव एक एवढीशी पुडी हे एक आहेत ना, त्यांच्याकडे मिक्स फुलं छान मिळतात, तर एवढीशी पुडी हे पन्नास रुपयाची त्यांच्याकडनं आणतात जर माझ्याकडे फुलं नसेल म्हणून. मी असं तुम्हाला दिसतं माझ्या ब्लॉगमध्ये का मी कल्याणवरनं फुलं आणते, तर मला ते आवडती गोष्ट आणि मला कमीमध्ये मिळतात छान, देवालासुद्धा सु सजवलेलं छान मला आवडतं बघायला, म्हणून मी आणते. आणि हे आज नाही चालू आहे, आज माझं मी हे मला आता करता करता किती वर्ष झालेले आहेत, खूप वर्षापासून मी कल्याणवरनं फुलं आणते. मी देवाचीच पूजा कर म्हणजे देवाचं मी अगोदरच करायला, लग्नाच्या अगोदर करायची, पण इथे मी साधारण मध्ये आमचं जरासा प्रॉब्लेम होता घरामध्ये, काय होत नव्हतं करून, असतं ना आपल्या घरामध्ये कोण ना कोणी आपल्याला त्रास देणारं, तसं त्याच्यामुळे मला नव्हतं करायला. पण मग तेरा वर्षापासून मी स्वामींची सेवा करते, स्वामींच्या सेवेमध्ये तेरा वर्षापासून आहे. तर इथे मी जास्त काय बोलणार नाही, कारण ब्लॉग खूप मोठा होईल. आणि एवढंच सांगेल का कुठे मला काय स्वस्त मिळालं जरूर तुमच्याबरोबर शेअर करेल. आणि असा आजचा ब्लॉग होता. आम्ही ना मला आता ना खरंच खूप झोप आली आहे, तर आता मी माझं पुढचं काम आवरते आणि सरळ झोपणार आहे, कारण का उद्या आहे शुक्रवार, माझं वैभवलक्ष्मीचं पूजन. आज होता गुरुवार, आपल्या स्वामींचा वार. तर सकाळी सकाळी सगळं क्लिनिंग करून गेली मी आणि सगळं फुलं आता मी वाहिलेली नाही, कारण का मला असं वाटलं उद्या सकाळी मस्तपैकी पूजा करते. तर इथे आपले स्वामी आहेत आणि मी तुम्हाला आता इथे व्हिडिओ एंड करते आणि बायसुद्धा करते. शियाल माझा झोपलेला आहे, पुढचे माझी कामं आहेत तो झोपल्यावरच मला करायला मिळतात, त्यामुळे चला आजचा व्लॉग इथेच थांबवते. आणि तुम्हाला आजचा व्लॉग जर आवडला असेल, व्हिडिओ आवडला असेल आणि काय बोलू, जर तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल जरूर लाईक शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. प्लीज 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 सपोर्ट करा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. आता बाय.